श्री swami samarth. तुमच्याकडे भरपूर वेळ असेल, पण 2 मिनिटे तुम्हाला स्वामींसाठी द्यायचे आहेत. असा चमत्कार घडेल आणि स्वामींचा खास आशीर्वाद मिळेल. आज देव म्हणत आहेत की आज चमत्कार घडतील आणि तुम्ही माझा हा संदेश न वगळता ऐकला तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहणार नाही. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा, भाग्यवान ठरशील. लेकरा, जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ते त्यांच्या आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, तुमच्यासोबत काय घडतंय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. तुमचा मानवधर्म समजून तुमचं कार्य करत राहता आणि निश्चितच तुम्ही परमार्थाच्या मार्गावर चालत आहात, जिथं पुढं गेल्यावर तुला सुखच सुख मिळणार आहे. आयुष्यात तुम्हाला अशा लोकांना सामोरं जावं लागेल. तीच माणसं तुम्हाला पाण्यात बघत आहेत, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात, प्रगतीच्या मार्गावर जात आहात आणि कदाचित पाहवतही नसतं. हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. आपली वाटणारी तुमची नाती फक्त नावापुरतीच उरली आहेत. तशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील. तुझा आनंद वाढवण्यासाठी मी तुझ्यासाठी एक योजना आखली आहे, जे तुझ्या हिताचं आहे. त्यामुळं आज शांत मनानं दुर्लक्ष न करता हा तुझ्या लाडक्या स्वामींचा संदेश ऐकून घे. त्यामुळं तुझ्या आयुष्यातलं दुःख कमी होणार आहे आणि तुला प्रगतीचा नवीन मार्ग दिसणार आहे. बाळा, शेवटपर्यंत ऐकून तर बघ, तुझं मन तुला प्रवृत्त करेल आणि जे काही तुझ्या मनामध्ये चिंता, भीती असेल ते सगळं दूर होऊन तो नेहमी आनंदी होशील. बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, बुराई का अंत हमेशा बुरा ही होता है. बाळा, नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा. जास्त लोक तुझ्या आजूबाजूला असतील आणि जर तू खरं वागत असाल तर मोजकेच लोक तुमच्या आजूबाजूला असतील, हे नेहमी लक्षात घे. तर आधी तू थोडासा बदल स्वतःमध्ये करून घे, मग बघ लोक तुझ्याकडून प्रेरणा घेतील. कोणत्याही कामाची लाज बाळगू नकोस मुला. प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट करावे लागतात. हां, ती बाजू वेगळी आहे ज्यांना सगळ्या गोष्टी आपोआप मिळालेल्या असतात. ज्यांना तू मदत केलीस ते तुम्हाला पुन्हा मदतीला येतीलच असं नाही आहे आणि तुम्हाला विचारतील असंही नाही. या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे.
कुणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. पण त्यामागेही कुणाचे तरी कष्ट असतात, त्यामुळं कुणाला तरी त्याचा फायदा होत असतो. पण बाळा, तुझ्या बाबतीत तसं नाही आहे. सर्वोत्तम सर्वोत्तम भूमिका मी तुझ्या वाट्याला दिलं आहे बाळा. आणि पुढंही तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही चमत्कारिक गोष्टी घडणार आहेत आणि खूप चांगले दिवस तुझ्या आयुष्यात तुला पाहायला मिळणार आहेत बाळा. पण ते तू आजपर्यंत बघितलं नव्हतंस. आजपर्यंत तू खूप कष्टातून दिवस काढत आहेस आणि इथंपर्यंत पोचलायस. पण पुढंही तुझा मार्ग चांगलाच असणार आहे आणि तुझ्या भविष्यामध्ये चांगल्याच गोष्टी घडणार आहेत हे मात्र विसरू नकोस. कारण बाळा, आजचा दिवस रडवून घालण्यात काही अर्थ नाही आहे. नेहमी हसत खेळत राहा आणि तुझ्या चेहऱ्यावरचा आनंदच हे माझ्या सगळ्यासाठी मोठ्या समाधान आहे. कुठल्याही काळावरती वेळ औषध आहे बाळा, हे नेहमी लक्षात घे. त्यामुळं कुठलंही जखम वाढत राहिल्यापेक्षा त्यावरती तुझ्या आनंदाची फुंकर मार. तुझं दुःख नेहमी दूर करतील ह्याचा विश्वास ठेव. मला खात्री आहे तू हे करू शकतोस, कारण तू एक सर्वोत्तम कलाकार आहेस. त्यामुळे प्रत्येक भूमिका तू चांगल्या पद्धतीनंच निभावणार आहेस. विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास, जास्त विश्वास दाखवला, तेच लोकांनी वेळ आल्यावर त्यांचा खरा रंग तुम्हाला दाखवला आहे. नशिबाला दोष देऊ नकोस, कारण आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, सगळं काही नशिबानं मिळत नसतं. काही गोष्टी मिळवण्यासाठी तुला स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि तू प्रयत्न जरी केलास तरी तिथे तुझ्या प्रयत्नांना यश देणं, फळ देणं ही माझी जबाबदारी आहे, हे नेहमी लक्षात घे बाळा. कारण बाळा, पक्ष्यांना जसं उंच उडण्यासाठी पंखांची गरज असते, तसं माणूस जेवढा जमिनीवर राहील ना तेवढी त्याची प्रगती जास्त होत असते बाळा, नेहमी लक्षात घे. त्यामुळं जगाला ते एक ना एक दिवस दिसणारच आहे. त्यामुळं त्या बाबतीत तू कुणालाही स्पष्टीकरण देत जाऊ नकोस आणि कुणालाही काही समजावूनही सांगायला जाऊ नकोस, कारण ज्याला समजायचं असेल तो समजेल किंवा ज्याला समजूनच घ्यायचं नसेल तो त्याचा मार्ग धरायला मोकळा असेल. त्यामुळं तू तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. समोरच्या माणसाला कधीही बदलायला जाऊ नकोस, तो जसा आहे तसं त्याला राहू दे आणि तू स्वतःला बदल करून घे आणि त्यामुळं तुझा मार्ग चांगला होणार आहे आणि तुझी प्रगतीही होत राहणार आहे. आणि मी तर नेहमी तुझ्या पाठीशी आहेच, कारण तुझं सुख हे माझ्या आयुष्यातलं समाधान आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, कारण स्वामी नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी तुला दिसत नसतील तरी देखील ते तुझ्या कायम सोबत आहेत. प्रत्येक क्षणोक्षणी तुला त्यांनी संकेत दिलेला आहे आणि तुला याबद्दल नक्कीच अनुभव आला असेल. त्यामुळं तू असं समजून घेऊ नकोस की आयुष्यामध्ये तुला काही तू शिकू शकत नाहीस किंवा तुला काही जमणार नाही किंवा तुझ्या प्रयत्नांना यश मिळणार नाही, असं काही नाही आहे बाळा. फक्त सकारात्मक विचार ठेवून डोक्यामध्ये तू सुरुवात तरी करून बघ, मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये कशा नवीन घटना घडतील आणि जे नेहमीच तुला सकारात्मक प्रेरणा देतील.
त्यामुळं बाळा, काही लोक तू बदललास म्हणून तुला नावं ठेवतील आणि पाठीमागून बोलतील, पण त्याकडे तू दुर्लक्ष कर. कारण कसं आहे बाळा, तू प्रगती केलीस तर लोक काही जण आनंदी होतील आणि काही जण जळतीलही. त्यामुळं तिकडे लक्ष न देता तू तुझं कार्य करत राहा, कारण तुझ्या पदापर्यंत पोहोचण्याची त्यांची क्षमता नसते, त्यामुळं त्यांचा जळफळाट होत असतो. त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करून तू तुझं मार्ग करायचा आहे. त्याची क्षमता तो सिद्ध करून दाखवत नाही जगासमोर, तोपर्यंत जग त्याला नावं ठेवत असतं. तुझं एक अस्तित्व निर्माण करशील त्यावेळी तीच लोकं तुझी पाया पडत येतील.